सभापती महोदया, वितरित केल्याप्रमाणे.
होऊ दे जरा पूर्ण त्यांचं.
सभापती महोदय, या लक्षवेधीच्या अनुषंगानं आता ही नागपूर अमरावती महामार्गावर धामणा येथील चामुंडा एक्सक्लुझिव्ह या कंपनीत जो 13 जून 2024ला भीषण स्फोट झाला, त्यामध्ये अनेक कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाला, अनेकांचा त्या ठिकाणी स्फोटामध्ये जखमी झाले किंवा मृत्यू झाला. याच्यामध्ये आता शासनाकडून जे उत्तर आलंय ते उत्तर मी वाचल्यानंतर माननीय मंत्री महोदय काही माझे उपप्रश्न आहेत. उपप्रश्नाची संख्या जरा 5 ते 6 आहे.
नाही, 3 घ्या तुम्ही, त्याचं उत्तर येऊ दे, मग 3 विचारा ना.
तर माझा लक्षवेधीला एक प्रश्न असा आहे या संदर्भामधल्या की मृत कामगारांच्या, म्हणजे तुमचं उत्तर वाचल्यानंतर संबंधित विभागाचं, मृत कामगारांच्या वारसांना कारखाना व्यवस्थापनाकडून प्रत्येकी 50 लाख रुपये तसेच शासनाकडून प्रत्येकी 25 लाख रुपये इतकी आर्थिक मदत देण्याची मागणी असताना तेवढी मदत न करण्याचं कारण काय?
असे.
प्रश्न क्रमांक 1. कारखान्यातील फटाक्याची वाती उत्पादन करण्याबाबत निलंबित केलेल्या परवाना प्रकरणी अंतिमतः कोणता निर्णय घेण्यात आला होता? प्रश्न क्रमांक 3. कारखान्याच्या इतर विषयातील उत्पादन बंद करण्याबाबत कारणे दाखवा नोटीस केव्हा देण्यात आली व सदर नोटिशीला कारखाना व्यवस्थापनाने शासनास उत्तर दिले आहे का व असल्यास केव्हा दिले, याबाबत खुलासा व्हावा. याचं उत्तर द्या, मी नंतर पुढचे प्रश्न घेतो.